नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय काय? नगर परिषद निवडणुकीत शिंदेंच्या आमदारांचा प्रताप. मतदान केंद्रावर जाऊन नेमकं काय केलं? शिंदेंच्या आमदारांचा व्हिडिओ होतो व्हायरल. मतदान कक्षात नेमकं काय घडलं, काय आहे सविस्तर बातमी, काय आहे व्हिडिओ, नक्की पहा. त्याआधी आपल्या राजकीय न्यूज या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. रोज नवनवीन घडामोडी पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये आज नगर परिषदेसाठी मतदान होत आहे. सर्व पक्षांनी आपली ताकद लावून आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी मोठी मेहनत करून सत्तांतर कसं होईल म्हणून आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यातच सत्ताधारी पक्षात असलेले पक्ष भाजप शिवसेना यामध्ये जागा वाटप तसेच अंतर्गत पक्षप्रवेश हे वाद स्थानिक नेत्यांपासून ते मंत्र्यांपर्यंत पाहायला मिळाले आहेत. भाजप शिंदेवाद चव्हाट्यावर येऊन शिंदेसेना मात्र आता अस्वस्थ झाल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपने शिंदेंची केलेली कोंडी त्यामुळे त्रस्त झालेले आमदार आमदारांची झालेली गोची पाहायला मिळत आहे. आज नगर परिषदेसाठी निवडणूक पार पडत असताना हिंगोलीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी नेमकं काय केलं आहे पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
तिन्ही लावायची, ते पलीकडे, ते तिकडे.
असं असेल तर राज्यात नेमकी लोकशाही आहे की हुकुमशाही यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. चक्क व्ही व्ही पॅटवर बटन कुठलं दाबायचं हे जर विधानसभा सदस्यच सांगत असेल तर आमदारांवर कारवाई झाली पाहिजे का? अशा आमदारांवर कारवाई व्हायलाच पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.